थंडी लय पडली भावा.
आता या चिमट होईल ना.
आमच्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघात बघा, आतापर्यंत जे निवडून आलेत ना, पैशावरच निवडून आले.
बरोबर, पण ते त्यांनी काम केलं ना ते.
असंच तुम्ही म्हणला तसं सरपंचाला द्यायचे पैसे कामासाठी.
मग ते तुम्ही तुम्हाला बोलत तुम्हाला राज येऊन देऊ नका.
पुन्हा टक्केवारी घ्यायची, 20%, 30%. हा.
मराठवाड्याचे काम म्हणजे दच्चाळी रोड झालं, हे झालं.
तेच ना, आमच्या मराठवाड्यात सगळे बाहेरचेच आले तर.
आता तुम्ही हे रोड आहे ना, हे ते हात ते दोन ते मराठवाड्याचे.
बिझनेसमॅनसाठी. हा ना.
मग नॅशनल
आता तुमच्या इकडचे जे का नेते आहेत ना, हुशार लोक आहेत, मतदार जागरूक मतदार आहेत. तर ते माणूस बघून करायलेत मतदान.
नाही नाही, काम पाहून हे करतात. आणि तिथं हे आता तुम्हाला सांगतो ना, हे शिरूर चालत आहे ना इथं जवळ.
कामं पाहून. हा हा.
तर तिथं डोल आहे, डोल डोल म्हणजे त्या निराधार लोकाला त्या महिन्याला पैसे.
हा हा.
तर ते 18 वर्षात वरच्या मुलगा असला ना त्याला बी पैसे.
हा.
म्हणजे त्याला गव्हर्नमेंटचे 1,500 रुपये.
हा.
आणि त्याला राहायला जर व्यवस्थित रे, मग त्याला बी थरतूड म्हणतो.
हा हा.
म्हणजे अशा पद्धतीने मराठवाड्यात.
आता आमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला सांगतो, एक बी कंपनी नाही की जिथं चालू आहे इकडे लोकायला काम भेटायले. 10 एक लोक कामाला आहे तिथं, सकाळ संध्याकाळ काम चालवलंय शिपमध्ये, एक बी नाही अख्ख्या मतदारसंघात नाही काम. असंच तुम्ही म्हणला तसं हे 10 कोटीचा निधी आलेला वाढून घ्याले तर सरकारमध्ये जाऊन 15 कोटी करा म्हणालेत, आणि मग त्याचा 15 कोटी मागं मग ते टक्केवारी घ्यालेत. बाकी सरकारच्या योजना आल्या त्या बी हाणालेत. प्रत्येकाच्यावर टक्केवारी घालेत. पगारचं 5 लाख रुपये महिना वेगळा.
आता ते महसूल डिपार्टमेंट तहसीलदार असतं ना, तहसीलदार म्हणजे त्यांना हप्ता असतो महिन्याला.
हा. हो ना. हा.
पोलीस डिपार्टमेंट याच्यात आता ते तुम्हाला हे माहिती का, लंके लंके?
हा हा, निलेश लंके.
निलेश लंके, राईट.
2000 कोटीचं काम केलंय त्यांना.
हा, आता तुम्हाला सांगतो, पण तो आता आता सिंपल मनुष्य आहे बरं.
हा.
आणि त्यांनी
त्यांना अजून एक बी सरपंच म्हणणार नाही की ह्यानं कमिशन खाल्लं.
हा, मग आणि त्यांनी तरुणा काळात नाही ना लई दरिपाचा जीव वाचलेले आणि जास्ती रेकॉर्ड मध्ये त्याचं हे झालं.
असा माणूस आहे तो. लय लय. रेकॉर्ड झालं माणसानं.
हा, त्याच्यामुळे
त्यावेळेस जे ओरिजिनल समाजसेवा करणारे आहेत का नाही ते समोर आले त्यावेळेस.
हा, त्यांनी आता ते हा.
हे ढोंग करणारे आता मराठा मोर्चात त्यावेळेस ओरिजिनल लोक आलेले.
हा.
आता हे मराठा मोर्चाचं आमच्या इकडचं काय केलंय मराठवाड्यातलं, पुढं जरांगे पाटलाच्या संघ जावं राहून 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 हे केलं, ओळख निर्माण केली.
आणि ते
आता पुन्हा मग फॉर्म भरू भरू पैसे घेऊन फॉर्म उचलू उचलू घेतले, कोटी कोटी रुपये घेतले. पुन्हा 10 लाख, 15 लाख, पुन्हा 20 लाख, 5 लाख, 2 लाख, 3 लाख असे केले.
आणि त्यांनी ते आधी दिलं नाही, तुम्ही ठरवा म्हणत कोणाला पाठिंबा दिला नाही.
हा, कुणालाच नाही दिला पाठिंबा. नंबर एक माणूस आहे ते. निर्णय अंदाज घेतला, हुशार झाला आता राजकारणातला बी, आहे का नाही? हे आमचे असेच आहे तर पैशावाले, त्याला माहित होतं पैसे घेऊन मतदान करणार. आता लढाईमध्ये टपचे उमेदवार आहेत आमच्या इकडं. आजपर्यंत त्यांचा रेकॉर्ड आहे की पैसा भरपूर सोडलेला आहे.
पण त्यांना हे तुरू झाला आता म्हणजे.
पण आता कसं आहे, मराठा आंदोलनामधले दोन आहेत आता मराठा उमेदवार टपचे.
आता ते त्याला
हम्म? एक आहे विष्णुभाऊ भोसले म्हणून, सामान्य माणूस आहे, पण मराठा मोर्चामध्ये पहिल्यापासून काम केलं 2017च्या आधीपासून. आणि दुसरा आहे शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटाचा. आता त्यांचं बी काम जवळपास आहे ना, मतदारसंघात वजन आहे शिवसेनेचं. पण मराठा मोर्चामध्ये एवढं आंदोलन उपोषण वगैरे काय नाही. पाठिंबा ते आहे त्यांच्यातर्फे दिलेला आहे, पण एवढं नाही की कुठं आंदोलन केलेले, उपोषण केलेलं असं नाही. तर ह्या दोघांमध्ये आता फाईट चालणार आहे. जर मराठा समाज जास्त आहे आमच्याकडे.
तरी आता तो उद्धव ठाकरे तर येणार, तर येणार आहे.
आता तुम्हाला काय वाटायला बरं? आता हे विष्णुभाऊ भोसले जे आहे ना, सामान्य आहे पण तळमळीचा कार्यकर्ता आहे.
आता
डायरेक्ट लोकांचे पाय धरतं या गेल्यावर.
ये
बाबा माझ्याकडे पैसे नाहीत, मला आशीर्वाद द्या, एवढं सांगते ते.
मग ते जेवढं तो मराठा लोकांची तळतळ त्याला राहील ना.
राहील का तळतळ?
मग
हा.
आणि त्यांनी म्हणजे
आणि दुसरा कुठलाच नेता नाही की असं तुमच्या पाया पडलेत, पाय धरलेत.
नाही, नाही नाही वैयक्तिक ते स्वार्थासाठी हे नाही करीत ना, म्हणजे जनतेचं आंदोलन केलं, पाठिंबा दिला.
कुठलाच नाही.
मग लोकाला ते ते बी समजेल ना.
समजेल का?
याच्या
There's an object on road ahead.
अर्थ त्याचा.
टाइम लागेल का त्याला पुढे यायला?
हा?
ते विष्णू भोसलेला?
आता जरी थोडं हातून मतदान झालं तरी 1000 2000 आणि 500 मतांनी पडला तरी पुढच्या 25 वर्षाचे निवडून येतो, नाही तर हा बी यंदा निवडून येऊ शकतो.
येईल का?
हा.
बापरे.
फक्त इतर इतर लोकांचं प्रोत्साहन पाहिजे.
प्रोत्साहन आता प्रचार यंत्रणा बी नाही त्याच्याकडे जास्त.
नाही नाही, मराठा लॉबी आणि ओबीसी हे तर डिव्हिजन, ओबीसी तर मतदान त्याला थोडं पडायला पाहिजे.
ओबीसीचं आहे आता सामान्य शिकलेले ओबीसी तरुण तेवढे करते तर जुने कसं चालेल बघा.
हा. आणि जो व्यक्ती असला तरी बी ते ओबीसी मध्ये आपलं मराठा लॉबी मध्ये असलं पण ते हे पण ते कोणाला इतर जातीबद्दल शब्द नाही वापरणार. लोक मत ओबीचे मत देणार ना.
नाही, इतर जातीला विरोधात नाही केलेला.
हा, मग मग तिच्या लोक ओबीचे मत त्याला देणारच ना. देताना मग ते चीट लागू शकत.
लागू शकत का?
हा.
बर, नाही, तुम्हाला राजकारणाचं पहिल्या शब्दातच मी ओळखलं. तुम्हाला नॉलेज आहे इकडे, भयानक राजकारणाचं नॉलेज आहे बरं का. आम्हाला वाटतंय बा ते विष्णुभाऊ भोसले जे आहे का नाही, तरुण आहे, पुढं जावं.
आणि तळमळ लोकांना हा.
आणि तळमळ, हा. असा एक बी राजकीय नेता नाही त्याला ओळखीत नाही. त्याला लय जणांना 10 लाखाची ऑफर दिली ती मागं लोकसभेला, फॉर्म वापस घे, आमच्या संघ प्रचार कर म्हणलं तर अजून 5 वाढवले असते. झट 1 रुपया घेतला नाही. जनतेला असं वाडी तांड्यावर आहे का नाही, तांड्यावर जाऊ जाऊ आता सामान्य आहे म्हणून सांगतंय, पाया पडतंय.
आणि नाही आणि
एखाद्या वयस्कर बायाचं वातावरण बघून रडतंय ते.
लोताचे पाय पडणं म्हणजे
ते विषयच नाही म्हणते मतदानाचं काय, मतदानाचा विषयच नाही.
हा? नाही.
आशीर्वाद द्या, माझा आवाज तिथपर्यंत पोहोचायचा आहे.
हा.
ते म्हणतच नाही का हे करा, आशीर्वाद द्या म्हणते. कुठल्याही पक्षाचे लोक असू द्या, त्याचे जाऊन डायरेक्ट पाय धरते. एकच माणूस आहे मतदारसंघात, दुसरा कोणीच नाही.
आणि त्या आणि तरुण तामणे लोक गरीब म्हणून त्याचे पाय धरला तर त्याला त्या वाटतं
हा.
आपलाय म्हणून ते बुवा, याला ते आता
हा. आणि त्याच्या माग असे लोक भरपूर ओळखतात, पण एकटाच फिरतोय कुठं बी, मरायचं भेव नाही, कशाचंच भेव नाही.
म्हणजे आजच लोक तिथं ते ना, आजच लोक तिथं ते ना, म्हणजे त्याला त्या भीती नसती, ते नसती, हा, मग.
हा, काहीच भीती नाही. त्यानं 1.5 महिना जेलमध्ये बी काढलाय पण समाजासाठी, शासकीय लोकांच्या काय मागण्या घेऊन, असं काय भांडणं बिंडणं तसलं काय नाही.
आता ते मग तिथे काढूच लागतं, त्याचा प्रश्न नाही, पण लगेच
ते त्याला जेलचा बी अनुभव आहे, पण खंबीर आहे बरं. अजून कुठंच गेला नाही ते. सरपंचकीला पडला, परत लोकसभेला पडला, मागं लोकसभेला उभा होता, पण लोक पैसा नसताना लोक 2000 लोकांनी त्याला मतदान केलं. आणि प्रचार बी काही नाही, असंच बघा सामान्य. आता कोण्या तंड्यावर गेलं तिथं त्याच्या परिस्थिती बघून गळ्यात पाणी येतं त्याच्या, कारण ते बी तसाच आहे ना.
आणि तो एक विचार केला ना, मग आजच्या चार याच्यामध्ये नाही का लोताला लोक प्रतिनिधी नाटकं बी करणं गरजेचं आहे.
हां,
डोळ्याला पाणी आणणं ते हे.
नाटकं. हो, नाटकं बी करणं गरजेचं आहे.
कारण आणि 80% लोक काय
पण याचं जे आहे ओरिजिनल लगेच कळतंय.
खेड्यातली.
आता तुमच्यासारखा माणूस आहे का नाही, लगेच कळतं हे नाटक नाटकं करायले, डोळ्यात पाणी आणायचं का खरं आहे इकडे, कळतंय का नाही?
हा, आता तुम्हाला माहित आहे.
मग आम्हाला नाही कळणार, आम्ही समजा तरुण आहे, एवढं काही लक्ष नसतं या.
आता ते तुम्हाला नाव ऐकून आता बमराव ठाकरे पातळीचा आमदार होता. विधान परिषदेचा सभापती होता त्या. तर त्यांनी काय केलं, बऱ्याच वेळा निवडून आला. पण ते दोनदा तीनदा आणि बीड जिल्ह्यामधून जे जे जयदत्त क्षीरसागर आहे ना, तिचे वडील जयदत्त जातू म्हणत होते ते जयदत्त क्षीरसागरची आई, तिला पाडलं होतं. तर मला म्हणत ते इथं आहे ना, ते भाषण लागलं ना, भीत नाही तर झेंडू बाम. आता याच्यात हात आणणार निरू. तिथं हातान तारण त्याचे पोट घालणार आणि ते भीत नाही तर झेंडू बाम डोळ्या लावणार. आणि मग काय करणार ते, मग ते ऑटोमॅटिक काय ना डोळ्याला पाणी येणार.
हो.
रुमाल काढणार, मग डोळ्यांनी पण
हा, मी बघितलं ना ते, मला लोक म्हणलेले.
पण लय आणि ते आता लोक शहाणे झाले.
शहाणे झाले.
पहिले ते ते सहानुभूतीवर हे करायचे.
हा, आता सहानुभूती नाही. आता तुम्हाला सांगतो, आम्हाला, आम्ही तरुण आहेत का नाही, आम्ही मतदारसंघाचा, तुम्हाला तर माहीत आहे कसं आहे गंगाखेडची अवस्था आमच्या जिल्ह्याची, परभणीची, तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही शेजारीच आहेत ना.
त्याने ते केलं ना. हा हा
आतापर्यंत जे आले ते असेच गुंडागिरीनं पैसे घे, एक ते टक्केवारी घे, पूर्ण भकास. असे बी रोड नाही तुमच्यासारखे बी.
मला माहिती आहे, मराठवाड्याचे रोड आले
भंगार कामं तर कुठंच नाही. एक तर तुमच्या इकडे यावं लागते नगरकड, इकडे तरी MIDC आहे, सुपा MIDC येते. सुप्यासारखी जरी आमच्या इकडे MIDC आली ना.
नांदेड, परभणी, ते एवढे लोक आहे ना, औरंगाबाद आणि पुण्याला आहे ना, नगरला कामाला येते. तिथं कुठं ते MIDCच नाही, तिथं ते येत नाही.
हा हा खरं आहे.
आणि ते राजकारण लय करतं आता, ते नांदेडचा खासदार आहे.